नमस्कार, आज मी तुम्हाला जेवणाच्या ताटासोबत तोंडी लावण्यासाठी वेगळ्या चवीची सोयाबीनची चटणी बनवणार आहोत. ही चटणी अगदी कमी साहित्यात झटपट तयार होते आणि चवीला खूप छान लागते. तर त्यासाठी इथे मी सोयाबीन घेतले. आता ही सोयाबीन आपल्याला भाजून घ्यायची. तवा गरम करायला ठेवला आहे, यामध्ये सोयाबीन टाकायचे. आता गॅस मध्यम करून आपल्याला सोयाबीन चांगली भाजून घ्यायचे. आता इथे मी एक ते दोन मिनटं सोयाबीन भाजून घेतले. असे सोयाबीनला डाग पडायला लागले की याला बाजूला करूया आणि यामध्ये खोबऱ्याचे काप घालायचे. आता खोबरं देखील भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला खोबरं आणि सोयाबीन तेल न टाकता व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता इथे आपलं खोबरं देखील भाजून झालंय. एक चमचा तेल टाकायचे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायचे, त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे. आता गॅस बंद करायचा आणि तवा गरम आहे तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. तर यामध्येच तुम्ही पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं देखील घालू शकता. कढीपत्त्याने चटणीची चव छान येते. आता हे मिश्रण मिक्सरच्या बाउलमध्ये काढायचं आहे. यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायचं. तर इथे मी एक चमचा जास्त तिखट लाल मिरची पावडर आणि एक चमचा काश्मीर लाल मिरची पावडर घेतले. तर काश्मीर लाल मिरची पावडरमुळे चटणीला कलर छान येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. आता झाकण लावून मिक्सरला याची बारीक चटणी तयार करून घ्यायची. इथे बघा मिक्सरला मी अशा पद्धतीने बारीक चटणी तयार करून घेतले. तर बघू शकता चटणीला कलर खूप छान आलाय. मस्त आपली सोयाबीनची चटणी तयार झाली. तर ही चटणी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, महिनाभर टिकते. या चटणीवर थोडंसं तेल टाकायचं आणि चटणी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत जरी खाल्ली तरी खूप छान लागते. ही तुम्ही जेवणाच्या ताटासोबतही तोंडी लावण्यासाठी वाढू शकता. तर या पद्धतीने सोयाबीनची चटणी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.